आता डॉक्टर व इंजिनियर होण्याचे तुमचे स्वप्न साकार होणार आत्मा मालिकमध्ये, कारण आत्मा मालिक पॅटर्नमध्ये एकाच छताखाली मिळते कोचिंग, निवास, ध्यान, भोजन, अभ्यासिका, अद्ययावत जिम, स्विमिंग पूल व खेळासाठी भव्य क्रीडांगण. नीट, IIT, JEE mains आणि ॲडव्हान्स MHT CET या सर्व परीक्षांची तयारी करून घेणारे सर्वोत्कृष्ट संकुल आत्मा मालिक शैक्षणिक व क्रीडा संकुलाचे आत्मा मालिक ज्युनियर कॉलेज, कोकमठाण, तालुका कोपरगाव, जिल्हा अहमदनगर. संपर्क क्रमांक 8669600700.
माननीय आमदार आशुतोष दादांचा. आशुतोष दादा तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. आशुतोष दादा तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं.
काही दिवसांपूर्वी लोकसभेची निवडणूक जाहीर झाली व त्याचे पडसाद उमटायला सुरुवात झाली असून आज कर्मवीर शंकरराव काळे यांच्या जयंतीचे औचित्य साधून भाजपाला खिंडार पडायला सुरुवात झाली असून कोल्हे गटाचे दिग्गज मानले जाणारे माजी उपनगराध्यक्ष स्वप्नील निखाडे व माजी नगरसेविका मंगलताई आढाव यांचे पती बाळासाहेब आढाव यांनी भाजपाला अर्थात कोल्हे गटाला रामराम करत आमदार आशुतोष काळे यांच्या उपस्थितीत राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी अजित पवार गटात प्रवेश केला. ओम आढाव, माजी नगरसेविका शोभा उल्हास पवार यांचे चिरंजीव सूरज बापू पवार, ऋषिकेश आढाव, नवनाथ बढे, बाबासाहेब पगारे त्यांच्यासह त्यांच्या समर्थकांनी प्रवेश केला. यावेळी आमदार आशुतोष काळे यांनी आपली प्रतिक्रिया व्यक्त केली आहे. तर माजी उपनगराध्यक्ष स्वप्नील निखाडे व बाळासाहेब आढाव यांनी आपले मनोगत व्यक्त केले आहे. यावेळी माजी नगराध्यक्ष पद्मकांत कुदळे, रामदास केकान, ऋषिकेश सांगळे, धरम बागरेचा, राष्ट्रवादी काँग्रेस युवक जिल्हाध्यक्ष माजी नगरसेवक कृष्णा आढाव, माजी नगरसेवक मंदार आढाव, वीरेन बोरावके, संदीप पगारे, अशोक आव्हाटे, योगेश नरोडे, बाळासाहेब रुईकर, राजेंद्र वाकचौरे, आजिज शेख, इम्तियाज अत्तार, युसुफ शेख, रमेश गवळी आदींसह राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते.
या ठिकाणी उपस्थित झालेले उपनगराध्यक्ष स्वप्नीलजी निखाडे, नगरसेवक बाळासाहेबजी आढाव, त्यांच्या प्रवेशासाठी उपस्थित असलेले आपले माजी नगराध्यक्ष पद्मकांत भाऊ, सर्व राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे पदाधिकारी, सर्व कार्यकर्ते, आपण आज दोघांचाही या ठिकाणी प्रवेश केलेला आहे. त्यांना त्यांचं स्वागत आपल्या सर्वांच्या वतीने करतो. स्वप्नीलजी बोलले का आम्ही जिथे होतो ते प्रामाणिक काम केलं आणि आता आपल्याकडे आल्यानंतरही प्रामाणिक काम करण्याचा त्यांचा प्रयत्न. आणि खरी गोष्ट आहे, आपण नगरपालिकेमध्ये पाहिलं 2017ला आपल्या नगरपालिकेमध्ये अपक्ष नगराध्यक्ष निवडून आले विजयरावजी वाढणे, आपले तिथं त्या ठिकाणी उमेदवार होते, भारतीय जनता पार्टीचे पण उमेदवार त्या ठिकाणी होते.
पण निवडणूक झाल्यानंतर ज्या पद्धतीने भारतीय जनता पार्टीचा उपनगराध्यक्ष झाला, परंतु जे काम एक विरोधक म्हणून किंवा नगराध्यक्षांना विरोध म्हणून त्यांना आता तो राजकारणाचा भाग आहे, पण ज्या पद्धतीने पार्टीने त्यांना आदेश दिले त्या आदेशाचं तंतोतंत पालन करण्याचं काम स्वप्नीलजी निखाडे यांनी केलं. आता ते चूक बरोबर त्याच्यावर आपण काही भाष्य करणं बरोबर नाही, परंतु जे पार्टीने सांगितलं ते प्रामाणिकपणे त्या ठिकाणी त्यांनी केलं आणि त्याच्यामुळं त्यांनी जे केलेलं काम आहे त्याच्यामुळे वाटलं का एक सहकारी आपल्याला निश्चितपणाने आपल्या पार्टीमध्ये त्या ठिकाणी असला पाहिजे. प्रभाग नंबर 10 मध्ये मनोजी कडू हे त्यावेळेस उमेदवार होते, जावेदभाई शेख उमेदवार होते, मस्के हे देखील त्या ठिकाणी इच्छुक होते, आपले शेखर नरोडे त्या ठिकाणी उमेदवार होते, परंतु सगळ्यांची योगेश नरोडे ते पण त्या ठिकाणी उमेदवार होते. एवढ्या सगळ्या लोकांची त्या ठिकाणी निवडणूक झाली आणि त्या निवडणुकीमध्ये त्यांचा विजय झाला. परंतु या सर्वांमध्ये कुठेही त्या ठिकाणी एक सहकारी आपल्याबरोबर येतोय तर मनामध्ये कुठेही त्याच्यामध्ये काही त्याच्यात शंका नाही किंवा काही कटुता नाही, कारण की पुढे जाऊन आता निवडणूक येणार आहे, त्या हिशोबाने आपल्याला जेवढे एक चांगले सहकारी त्या ठिकाणी येतील त्यांच्याबरोबर काम करण्याची सगळ्यांची मानसिकता आहे. आणि दुसरे नगरसेवक बाळासाहेबजी आढाव, ज्यावेळेस ते आता निवडणूक 2017 मध्ये जिंकले, ही त्यांची तिसरी निवडणूक होती. मागची निवडणूक ज्यावेळेस झाली रेग्युलर निवडणूक त्यावेळेसही उमेदवार होते. आणि मध्यंतरीच्या काळामध्ये पूरबदादांचं निधन झालं आणि त्यावेळेस पोटनिवडणूक झाली आणि दिनारदादा आणि बाळासाहेबजी आढाव यांची निवडणूक झाली.
देणार.
आता ती माझी पहिली पोटनिवडणूक होती. दिनारदादाही नवीन होते, मी नवीन होतो, त्यांनी फार घाम काढला होता.
आढावच आहे.
थोड्या मतांनी काय होईना पूरबदादांच्या जे काही कार्य होतं त्याच्यावर लोकांनी आणि त्यांना श्रद्धांजली म्हणून दिनारदादांना त्या ठिकाणी निवडून दिलं. परंतु बाळासाहेबजी आढाव यांची ही निवडणूक असेल, ही तिसरी निवडणूक त्या ठिकाणी झाली आणि चांगल्या पद्धतीने त्यांनी निवडणूक लढवली. त्यांच्या विरुद्ध राजूभाऊ आभाळे हे उमेदवार होते. त्यांची पहिली निवडणूक होती, नवीन प्रभाग होता, परंतु त्यांनी देखील चांगल्या पद्धतीने आता पुढे काम करण्याच्या हिशोबाने एक सहकारी त्या ठिकाणी येतोय म्हणून मोठे मन दाखवून यांचा सगळ्यांचा त्या ठिकाणी स्वागत केलेलं आहे. मी आपल्या सर्वांच्या वतीने परत एकदा दोघांचंही स्वागत करतो. जोपर्यंत ते विरोधी पक्षामध्ये होते तोपर्यंत समाजाचं जिथं काम असेल तिथं त्यांनी योग्य भूमिका घेतली आणि त्यांच्या पद्धतीने त्या ठिकाणी काम केलं. पार्टीचं तर काम 100% केलं. एक विरोधक कसा असा असला पाहिजे त्या पद्धतीने त्यांनी त्या ठिकाणी काम केलं आणि पुढे जाऊन आता आपल्यामध्ये त्या ठिकाणी काम करणार आहे. तर निश्चितपणाने आपल्या पार्टीला, आपल्या पक्षाला त्या ठिकाणी बूथ लेवलला असेल, वॉर्ड लेवलला असेल, शहरामध्ये असेल, चांगला आपल्या त्यांच्या माध्यमातून फायदा होणार आहे आणि म्हणून आपण सर्वांनी त्यांचं स्वागत करावं अशा प्रकारची विनंती या निमित्ताने करेल. मी आपल्या सर्वांच्या वतीने त्यांचं स्वागत करतो.
स्वराज्याचे संस्थापक छत्रपती शिवाजी महाराज यांना मानाचा मुजरा करतो. महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना अभिवादन करतो आणि आज कर्मवीर शंकररावजी काळे साहेब यांची जयंती आहे, त्यानिमित्तानं मी त्यांच्या चरणी नतमस्तक होतो. आज या पक्षप्रवेशाच्या कार्यक्रमाला उपस्थित कोपरगाव तालुक्याचे लोकप्रिय आमदार आशुतोषदादा काळे, त्याचबरोबर माजी नगराध्यक्ष पद्मकांत भाऊ आणि राष्ट्रवादी युवकचे जिल्हा अध्यक्ष कृष्ण आढाव, आमचे मित्र मंदार पहाडे, अशोकराव आव्हाटे, मनोज कडू, जावेद शेख, शेखर मस्के, नारायण भोलांडगे, प्रभागातील आमचे सर्व राष्ट्रवादी काँग्रेसचे कार्यकर्ते आणि उपस्थित सर्व. गेल्या 7 ते 8 वर्षापासून एक राजकारणात करिअर प्रारंभ चालू झाला दादा. तिथे होतो, प्रामाणिक काम केलं. तुम्हालाही माहीत असेल कधी तुम्हाला अंधारात येऊन भेटलो नाही किंवा काही नाही, काही संघर्ष करायची वेळ होती तेव्हा संघर्ष पण केला. आज मी काय कोणावर टीका करणार नाही, आजचा दिवस फार गोड आहे, भविष्यात बोलवलंच या विषयात. पण मग आज मी आणि माझे सहकारी आमचे बाळासाहेब आढाव, त्यांचे चिरंजीव आमचे भैया, आम्ही सर्वजण तुमच्याकडे एकदम मनापासून आलेलो आहे. प्रामाणिकपणे आम्ही तिकडे काम केलं, प्रामाणिकपणे उद्यापासून आत्तापासून तुमच्याबरोबर आम्ही काम करणार. तुमच्या विश्वासाला आम्ही तडा जाऊन देणार नाही, तुम्ही आम्हाला जीव लावा <laughs> एवढं सांगतो, बाकी थांबतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.